नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कुमारी मृणाल शिवशंकर शिंदे आमच्या माळकूप गावचा अभिमान - सरपंच संजय काळे. माळकूप येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. पारनेर तालुक्यातील माळकूप येथे रविवारी 26 रोजी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली, देशभक्तीपर घोषणा दिल्या. तसेच माळकूप येथील स्वप्नील राहिंज यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सौ हेमलता पुराणे मॅडम, सौ सुनीता पट्टेकर मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष माळकूप येथील योगेश शिंदे, दीपक शिंदे, संदीप शिंदे, पत्रकार शिवशंकर शिंदे, कुंडलिक नाबगे गुरुजी, सदाशिव शिंदे, अर्जुन शिंदे, सोपान तितर आदी मान्यवर व महिला भगिनी उपस्थित होत्या. मृणाल शिंदे इयत्ता चौथीमध्ये शिक्षण घेत असून तिला सांस्कृतिक कार्यक्रमाची खूप आवड आहे. मागील वर्षी मृणाल शिंदे हिला वेशभूषा सादरीकरणामध्ये तालुकास्तरीय दुसरा क्रमांक मिळाला होता व यावर्षी तिला केंद्रस्तरीय वेशभूषा सादरीकरण स्पर्धेत बालगट प्रथम क्रमांक मिळवला होता. या सर्व यशामध्ये मुख्याध्यापक सौ हेमलता पुराणे मॅडम व सुनीता पट्टेकर मॅडम या होत्या. जिल्हा परिषद शाळा इनाम वस्ती येथे खूप चांगल्या प्रकारचे शिक्षण लाभले असं मत सर्व पालकांचे व गावचे सरपंच संजय काळे यांचे आहे. त्यावेळेस शिंदे परिवाराच्या वतीनं या दोन्ही शिक्षकांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. माळकूप जिल्हा परिषद शाळा इनाम वस्ती येथील शिक्षकांचा सौ हेमलता पुराणे व सौ सुनीता पट्टेकर आम्हाला अभिमान आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना ज्ञानाचे भांडार देण्याचं काम करत असतात व गावचे नाव मोठे करण्यास झटत असतात. सरपंच संजय काळे, माळकूप.
खचली, शिवदौलत पारखी झालं, पण आमची हिंमत कधीच खचली नव्हती, कारण झुंजारपणाचा निखारा नियतीने आमच्या पदरात बांधलेला होता. पदर खोचून आम्ही त्या औरंग्याची कबर याच याच दख्खनच्या मातीत खोदली. रयतेचा पुन्हा एकदा स्वराज्यावर विश्वास निर्माण करून ही रामराणी भद्रकाली सम यमनासुराचा नायनाट करील आणि त्या औरंग्याची कबर याच याच दख्खनच्या मातीत खोदेल. पाच पिढ्यांच्या बादशाहीला मोठ माती या मराठ्यांच्या लेकीनं दिली. पाच पिढ्यांच्या बादशाहीला मोठ माती या मराठ्यांच्या लेकीनं दिली. लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान. लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान. जेड काढली, झुंजारली औरंग्याची सुलतानी. जेड काढली, झुंजारली.
पारनेर तालुका प्रतिनिधी शिवशंकर शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.